Wardha जिल्ह्यातल्या गौळाऊ गोवंश जतन संवर्धन संशोधन आणि पैदासकार चॅरिटेबल ट्रस्ट ही एक स्वयंसेवी संस्था अनेक वर्षांपासून गवळाऊ संवर्धनावर काम करते. गवळाऊचं जतन आणि संवर्धन करत असताना ही संस्था गवळी समाजाला पुढे घेऊन चालली आहे. मागच्या काही वर्षांमध्ये गवळाऊची कमी झालेली संख्या लक्षात घेऊन तिचं संवर्धन आणि जतन करण्याच्या दृष्टिकोनातून गौळाऊ गोवंश जतन संवर्धन संशोधन आणि पैदासकार चॅरिटेबल ट्रस्टचे सहसचिव प्रफुल्ल कालोकार काय म्हणतायत पाहूया.
नमस्कार, मी प्रफुल्ल कालोकार. मागील दहा वर्षापासून गवळाऊ गोवंश जतन संवर्धन व पैदासकार चॅरिटेबल ट्रस्ट या भागामध्ये कार्यरत आहे आणि वर्धा जिल्ह्यातील जी दुर्मिळ होत चाललेली पशुधन जे आहे ते गवळाऊ, तर त्याला वाचवण्यासाठी, संवर्धन करण्यासाठी ही संस्था कार्यरत आहे. आणि मागील दहा वर्षामध्ये प्रत्येक ठिकाणी पशूंचे मेळावे बोलवणे, तसंच जैवविविधता समितींच्या माध्यमातून गावामध्ये पशूंची गणना करणे, गवळाऊ चांगले उत्कृष्ट गवळाऊ गवळाऊचा डाटा ठेवणे हे काम संस्था या माध्यमातून करत आहे. तसंच गावातील शेतकऱ्यांना गवळाऊ पालनाच्या संदर्भी संदर्भात की गवळाऊ किती महत्त्वाची आहे याचंसुद्धा कार्य संस्था करते आहे. प्रत्येक वर्षी गवळाऊ संवर्धनाच्या संदर्भात प्रत्येक गावांमध्ये जाऊन त्या लोकांसोबत चर्चा करणे याचंसुद्धा मागील पाच वर्षामध्ये काम संस्था करते आहे. संस्थेच्या माध्यमातून आजच्या घडीला जवळपास चारही तालुक्यांमध्ये, वर्धा जिल्ह्यातील चारही तालुक्यांमध्ये बहात्तर गावांमधून जो पूर्ण शुद्ध गवळाऊ वंशाच्या ज्या गायी आहेत तर त्यांचा एक सर्वे करण्यात आला आणि त्या अंतर्गत पाचशे अठ्ठावीस गायी यांची शुद्ध गवळाऊ गायींची नोंद करण्यात आली. त्या अंतर्गत एकशे अठ्ठावीस गायी अशा होत्या की ज्या पाच लिटरच्या वरती दूध देणाऱ्या आणि उत्कृष्ट अशा शुद्ध शुद्धतेच्या गायी आढळल्या. तर संस्था या कार्यामध्ये माफसू असो किंवा किंवा पशुधन विकास महामंडळ असो यांच्या माध्यमातून सतत कार्यरत आहे आणि पुढील पाच वर्षामध्ये या वर्धा जिल्ह्यामध्ये गवळाऊ जी नामशेष होण्याच्या मार्गावर आलेली होती तिला वाढवण्याचं काम संस्था करत आहे. सोबतच समुदायाला सोबत घेऊन ही संस्था कार्यरत करते. यामध्ये वैयक्तिक प्रयत्न नसून तरी समुदाय आधारित प्रयत्नांवर आधारित गवळाऊचं जतन, संवर्धन व त्याच्या चाऱ्यांच्या जाग्यांचं संवर्धन ही संस्था करते आहेत आणि भविष्यामध्ये पुढील पाच वर्ष.